संध्याकाळी.
आई, आज काय आहे मग?
आज एकादशी. एकादशी आहे म्हणून आज बनवत आहे मम्मीसाठी भगर. मस्त भगर. आणि
केदारचा बड्डे आहे ना मग आज?
हां, आज केदारचा बर्थडे आहे. आज काय बनवायचं विशेष केदारसाठी?
हो. तू सांग.
काय बनवू? तर मी इथे आज भगर <coughs> बनवत आहे. आणि बघा, भगरीसाठी ठेचा <coughs> मिक्सरमधून काढून घेतला.
आलू.
इथे बटाटे चिरून घेतले आणि हे टोमॅटो पण चिरून घेतले. आता मस्तपैकी इथे कढई ठेवलं. तर ही आता कढई ठेवली, त्यामध्ये एक पळीभर तेल टाकून घेते आणि छानपैकी आपलं तेल तापू द्यायचं आहे आपल्याला. तेल तपेपर्यंत यातलं जिरं काढून घेते भरणीमधलं आणि
टाकायचं आहे.
Hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे 8 एप्रिलचा. तर 8 एप्रिल म्हणजे आज आहे माझ्या केदारचा वाढदिवस. तर आज केदारचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही त्याचा वाढदिवस सेलिब्रेट करणार होतो. तर वाढदिवस कशा पद्धतीने सेलिब्रेट करणार आहे हे मी थोडक्यात तुम्हाला दाखवणारच आहे. त्यासाठी मी मार्केटमध्ये गेली होती आणि मार्केटमधून काही वस्तू आणल्या. तर त्यानंतर मग घरी आली आणि घरी हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. तर संध्याकाळी मग त्याच्यासाठी छानपैकी अशी गुळाची आणि ड्रायफ्रूटची शेवयाची खीर बनवली. तर त्यासाठी इथे मस्तपैकी तुपामध्ये शेवया भाजून घेतल्या आणि ड्रायफ्रूट पण तुपामध्ये छान रोस्ट करून घेतले होते आणि खजूर पण मी मस्त मिक्सरमधून काढून घेणार आणि अशी छानपैकी टेस्टी अशी मस्त गुळाची शेवयाची खीर बनवणार आहे आज केदारसाठी. तर तुम्ही नक्की बघा. तर एकदम साध्या पद्धतीने ही खीर बनवते मी. एकदम साध्या पद्धतीने खीर बनवल्या जाते. ही शेवया ह्या रेडीमेडच मिळत असतात. तर त्याची मग खीर बनवते. आणि दिशाची इच्छा होती की छानपैकी चण्याची उसळ बनवते म्हणून, तर तिने मस्तपैकी मसाला भाजायला घेतलेला आहे चण्याची उसळ बनवण्यासाठी, काबुली चणे. ती म्हणत होती पुऱ्या पण बनवायच्या, पण मी ते वेळेवर कॅन्सल केल्या पुऱ्या बनवायच्या. तर इथे छानपैकी दिशा मस्त मसाला भाजून घेत आहे आणि इकडे माझी शेवयाची खीर पण रेडी होत आहे. तर मसाल्यामध्ये तिने कांदे आणि टोमॅटो भाजायला घेतले. एकदम साधा मसाला आम्ही भाजीसाठी वापरणार आहोत. तर इथे मी खीरसाठी पण ड्रायफ्रूट कट करून रोस्ट करून घेतलेले आहे तुपामध्ये. तर इथे थोडेफार आपले अंजीर खजूर पण कट करून घेतले आणि ते पण मिक्सरमध्ये फिरवून घेणार. तर हे बघा, इथे आता आमच्या दिशाचं मसाला भाजणं चालूच आहे. तर छानपैकी ती मस्त मंद आचेवर मसाला तिने भाजून घेतला आणि आता ते थोडा वेळ थंड करायसाठी ठेवणार आहे आणि थंड झाल्यानंतर मग मिक्सरमध्ये फिरवून घेणार तो मसाला. इथे कुकरमध्ये चणे पण शिजवून घेतलेले आहे तिने. तर हे बघा, आता आम्ही कुकर खोलून बघतो. तर हे बघा, छान असे चणे मस्तपैकी शिजलेले आहेत आपले. छान मऊसूत असे चणे शिजले आहे आणि आपल्याला आज छान अशी टेस्टी मस्तपैकी चण्याची उसळ बनवायची आहे. तर हे बघा, इथे आता कुकरमध्ये त्याच कुकरमध्ये चणे काढून घेतले आणि त्यामध्येच मी दिशाला म्हटलं चण्याची उसळ फोडणी घाल म्हणून. तर इथे तेल वगैरे टाकून घेतलं आणि तेल तपल्यानंतर कांदा टाकून घेतला आणि इथे बाजूला आपलं दूध पण शेवयासाठी गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे मसाले पण टाकून घेत आहे दिशा आता तेलामध्ये. मस्तपैकी मसाले आपण तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर छान असा मसाला होऊ द्यायचा. आणि कसं मुलांना वाढदिवस म्हटलं की मुलांचा खूप वाढदिवस म्हटलं खूप इंटरेस्ट असतो. तर आम्ही इंटरेस्टमध्ये तसं तर आम्ही वाढदिवस एकदम साध्या पद्धतीने करणार आहोत. तर हे बघा, आता आपली इकडे उसळ होत आहे आणि एक साईडला खीर पण रेडी झालेली आहे. मसाले वगैरे टाकून झाले दिशाचे मग चण्याच्या उसळसाठी आणि ती आता चणे टाकत आहे. इकडे खीर पण आपली तयार होत आहे. मस्तपैकी चटपटीत अशी खीर, चमचमीत अशी खीर आणि चटपटीत अशी मसाल्याची उसळ आणि त्यासोबत जेवणात आहेत चपात्या. तर असा आमचा साधा सुद्धा छान असा टेस्टी मेनू आहे आजचा. तर असा एकदम सिंपल पद्धतीने वाढदिवस सेलिब्रेट करायचा होता आम्हाला. तर आम्ही छानपैकी मार्केटमध्ये जाऊन थोड्या फ्रुटीच्या बॉटल वगैरे आणल्या आणि मुलांना देण्यासाठी पेन वगैरे आणले. तर केक वगैरे तर नेहमीच आपण कट करतो अशा पद्धतीने, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने पण आम्हाला बड्डे सेलिब्रेट करायचा होता.
To you, happy birthday Kedar, happy birthday to you.
टिक्का लावला ना.
Happy birthday to you.
थांब ना बिचारा.
बिचारी.
मग कोण विचारा.
सुखार्ता दुःख विघ्नार्ता.
टिक्का लावून तशीच लावतो. टिक्का पडतो.
घे देशी. गुलाल होय का कुंकू आहे का गुलाल?
गुलाल होय, गुलाल.
कुंकू आहे. हाय.
हाताने चालतं.
लाग पाया.
नका बस काढून राहिली.
डीजे पाया लाग पाया. बरोबर लाग.
मुंडकं टेको खाली.
आयुष्मान भव.
डोक्यावर टोपी नाही, काही नाही.
असं कर ना.
हात ठेव ना.
हात ठेव ना. केस खराब होऊन गेले तुझे.
काय होऊन जाते.
होय, कोणाचे?
हे होतं तुझ्या डोक्यावर. ये इथं.
झाली झाली थोडीशी चाल.
हो.
आकर आकर पहिले. घे.
नाही.
घे ना, घे के टी शर्ट घे.
बड्डे बड्डे घेऊन घे.
बड्डे गिफ्ट आहे.
होऊन द्या आता.
असं थोडीच आहे की बड्डे. ते तिथे 500ची नोट राहिली तुमच्या मांडी खाली.
दद्दू दद्दू, मी देऊन दे, देऊन दे बाबा केदारले. आता राहिली ना.
धन्यवाद.
तर मग आम्ही घरच्या घरी असं छान औक्षवण वगैरे करून घेतलं केदारला. त्याला औक्षवण केलं, टिक्का वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर मग निघालेलो आहे आम्ही आता बाहेर जाण्यासाठी. तर आश्रमातील मुलांना काही आम्हाला गिफ्ट वगैरे द्यायचे होते, तर त्यासाठी फ्रुटीच्या बॉटल्स आणि पेन वगैरे आणलेले होते. तर ते पण आम्हाला तिथे आश्रमातील मुलांना द्यायचे होते, म्हणून म्हटलं चला आता आम्ही मस्तपैकी आश्रमात जातो आणि तिथल्या मुलांना मस्तपैकी गिफ्ट देतो.
कोणासाठी घेतलं? बस बस.
आणि गिफ्ट दिल्यानंतर ते मुलं खूप खुश झालेले होते, खूप आनंदी होते. त्यांचा आनंद पाहून असं वाटलं की हा सर्वात बेस्ट असा वाढदिवस झालेला आहे केदारचा. आणि तिथे गेल्यानंतर मी व्हिडिओ शूट केला, पण त्यांनी व्हायरल करायला नाही म्हटलं, म्हणून सोशल मीडियावर नका टाकू असं त्यांनी म्हटलं, म्हणून आम्ही व्हिडिओ नाही टाकलेला आहे. तर हा आहे आमचा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.